अरे तुम्ही लोक इथे झाडं लावायची नाही.
पाऊस पडल्यामुळे ते म्हणजे एकदम असं प्रॉपर दिसत नव्हतं, फक्त रेड कलरचं ठिकाणी होते.
त्याचा तुम्ही जे आले ना तोपर्यंत पाऊस पडून गेल्यामुळे सगळं सगळं असं ज्यावेळेस बघितलं ना साहेब,
नाही पण
अरे तो तो बोलतो
इथून बोललेलं होतं तिथून मागं बोललेलं बांधलेलं.
आया इंदिरा नाही.
आणि कॉम्प्युटरचं आणि क्रीडाचं आपलं परमनंट द्यायला पाहिजे. त्या एज्युकेशनवाल्यांना परमनंट दिले आणि आपले आउटसोर्सिंग केले.
बकरी असते का?
इमर्जन्सी इमर्जन्सी माता अमोन काही हे ना घाबराई गेला मोहन झाले डायरेक्ट गाडी लिहा दिन दवाखाना मध्ये मग तो सिव्हिल.
काय नाही गेला हा तिथे गेलं का?
आपले बी होते.
त्या
पोयरा बाहेर फेकी आलो.
नाही नाही, मुलाला कुठे झालं?
पिंजरा लावले.
पिंजरा लावलाय.
तिथे झालं,
हा तिथं उचलला.
पोराला तिथे उचललं.
पण इथे आलं कसं?
तो आता त्या साईडने आला.
अजून झालं नाही ना पूर्ण?
नाही सर, एका महिन्यामध्ये.
हे आता पोर आहे,
ही पोर आहे.
हे नाही, हे
इकडं राहायचं.
तिथे राहायचे आणि बाथरूम.
हो.
मी लोह आश्रमशाहीवर <clears throat> प्राण्याने एका मुलाला या ठिकाणी बाईट केला आणि तो मुलगा इथे मृत्युमुखी पडलेला आहे. कशाने बाईट झाला काय वगैरे थोडंसं जरी संशयास्पद असेल तरी पोस्टमार्टमचा रिपोर्ट निश्चितपणानं आपल्याला मिळेल आणि त्या पद्धतीनं त्या मुलाच्या वडिलांना त्याचं काय मुलगा तर भरून देता येत नाही, पण त्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करते त्या पद्धतीने त्यांना मदत करू. आणि हे करत असताना यापुढे अशा घटना घडणार नाही याच्यासाठी आम्ही काळजी घेतो आहे. तिथले वसतिगृह 2 महिन्यामध्ये पूर्ण होतील, त्यामुळे इथे मुलांना चांगलं प्रोटेक्शन होईल. परंतु ते पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोटेक्शन मिळेल, रात्रीच्या वेळेला अशा घटना घडणार नाही याच्यासाठी निश्चितपणानं काळजी घेण्याचे आम्ही आदेश देतो आहोत आणि त्यामुळे इथलं मुलांचं प्रोटेक्शन होऊ शकेल. आणि जे काही मुलाच्या वडिलांना मदतीचा हात द्यायचा आहे शासनाकडून, तो निश्चितपणानं या 8 दिवसामध्ये त्यांना दिला जाईल.